नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर काय म्हणते अनुष्का?
काही नाही.
काय नाही. तुम्ही म्हणता कुंकू कुठे लावले तुम्ही? तर आम्ही गेलो होतो सुवासनी जेवायसाठी, जेवण करायसाठी गेलो होतो. तर आता आवरायचे काम. आम्ही गेलो होतो चार वाजता, तर आता यायला वाजलेत पाच, साडे पावणे सहा वाजलेले इथं.
घरी जा पप्पा.
त्याच्यामुळे आता परत कामाला लागावं लागेल.
दोन
काय म्हणते अनुष्का, काय भाजी करायची?
तुझ्या मनाने काय पण कर, पण शेवची भाजी लय दिवस झाले केली नाही, करायची का?
तू सांग की काय खायचं तुला? शेवची भाजी खायची. तर आमच्या अनुष्काला खायची शेवची भाजी. आणि कसं मच्छर चावलेलं आहे रानातनं रानातनं मग हे केलं ना, आम्ही मधनं आलो होतो, त्याच्यामुळं
आम्हाला मच्छर चावल्या मम्मीलाच फक्त, मम्मीला आणि मावशीला. तर नको खाल्ली, राहू दे आता.
मच्छर चावत होतं. तर छान असं वातावरण झालेलं आहे. वातावरण तर काय सगळीकडं छान आहे, सगळीकडंच पाऊस पडतोय. पावसामुळे आमची कोथिंबीर काढायची राहिली, तर आता उद्यापासून करतो चालू काढायला. कोथिंबीर उद्यापासून काढायला चालू करतो. बरीच जण म्हणतात त्यात गवत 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 झाले. हा, गवत झालेलंच आहे बरं का, मुद्दामच काढलं नाही. कारण बापू काय म्हणलं माहिती आहे का, गवत काढलं ना तर ती कोथिंबीर अशी इकडं तिकडं लोळली तर पावसाने सगळी सगळी सडून जाईल, म्हणून मग त्यातलं गवत काय काढलं नव्हतं.
तर भाजीच बघते आपली, गवत काढलं
भाजीतलं सगळं काढलं होतं गवत, सगळं गवत काढलं होतं. तरी आता पावसाने किती गवत झाले बघा. हो का, भाजी संपलेली आहे आणि तरी दोन तीन दिवस. ए इकडे या खाली, जाणू त्यांना आवाज दे. गुरं चरायला बांधली होती तरी पाणी खाली चाललंय इथं. आणू तिथनं नळी जोड ग. पाणी टाकीत लावले. तर गुरं चरायला बांधली होती तरी पाऊस आता सारखं चालू आहे ना, त्याच्यामुळं गवत चांगलंच आलेलं. हा आलेत आलेत. तर अशी कोथिंबीर आहे आपली. तशी ही केली ना, ह्यातलं जर गवत काढलं असतं तर खाली रुळली असती सगळी. म्हणून बापू म्हणलं काहीच करू नका, तशी दिसायला हिरवीगार आहे.
ये तो उपट गया,
काय तर हाय आता काढून घ्यायची दोन तीन दिवसात कोथिंबीर.
कितना बड़ा हो गया है कोथिंबीर.
काय असेल तेवढ्या आपल्या निघत्याल तेवढ्या दोन चारशे पेंड्या रोजच्या काढायच्या आणि मार्केटला जायचं घेऊन.
अनुष्का तर मावशी तर मोठी.
तर आता लागते स्वयंपाकाला.
ए तोडायचं नाही त्यांना.
शान म्हणते शेवची भाजी. शेवची तुम्ही म्हणता शेवची भाजी म्हणजे आपण जे मिसळपाव वगैरे करतो ती शेवची जी भाजी असते फरसण्याची मोठ्या, ती भाजी अनुष्काला आवडते.
झाड कसं झालं या?
तर करूया अनुष्का.
अगं आपल्या रानात का नाही कलिंगडाची झाडं आली तिथं.
कसं
कलिंगडाची झाडं आल्या तर झेंडूची रोपं लावल्यात,
आमच्या घरी उगवून आल्या तिथं,
आलेलीच लावल्या.
उगवून आल्या तिकडं रस्त्यावर आली ती.
एवढीच मोठी झाल्यात मावशीच्या घरी तर.
झाडं लावायचं काय नाही, पण अजून कशातच काय नियोजन नाही, त्याच्यामुळे झाडं लावलेली नाही. तर झाडं लावायचं तर काय काय जणांना राग आला असेल. मी त्या दिवशी त्यांना म्हणले आधी घराचं काम करून घ्या आणि मग झाडाच्या नादी लागा. तर त्यावेळेस ती खोटं बोललं होतं, म्हणलं माझ्याकडे दो तीसच हजार आहे तर मला ती झाडाला घालवायच्यात. पण ती म्हणलं नव्हतं, मग दरवाजा काच बसत नाही.
अयो मला कशाला झालंय नाही.
शिवा कुछ खाना है तुमको?
हो खाना है,
खाना हे
खाना है.
लड्डू
पी पी करायला आली होती बरं का, पण आमच्यात रात्रीपासून लाईट नव्हती. ती हो का आत्ताशी लाईट आली, आत्ता जस्ट पाच मिनिट पण झालं नसेल.
हम्म एक गाच खा.
मग ती पट्टे वगैरे ठेवून गेली येऊन.
नहीं चोट लगाना है मुझे.
त्यांची बॅग पण इथंच आहे, ते बॅग पण इथंच ठेवून गेले आपल्या स्टोरूममध्ये. हो का येतील उद्या. आणि ते काय म्हणले दोनच दिवसाचे आपल्याला कुठं करायची पी व्ही पी शितून ही ही इथून पलीकड सगळी बाथरूमची, दोन्ही बाथरूमची आणि इथं जे आहे का नाही ही हे तर करून टाकायची आणि एक इथं डोर बनवायचं आहे आपल्याला स्लायडिंगमध्ये. आणि फक्त ह्या एक रूमची करायची, इकडं बाहेर कुठं पी व्ही पी करायची नाही आहे, कारण कौलाचा फील आपला आला पाहिजे म्हणून फक्त ह्या रूमला करणं गरजेचं आहे, कारण हे असं सगळं लोखंड लोखंड दिसतंय ना, म्हणून ह्या रूमला करणं गरजेचं आहे. तर हाय बजेटनुसार आणि त्यांचं मित्रच आहेत त्याच्यामुळं. काय झालं,
खुर्ची लागली.
दरवाजाचं पण माप वगैरे घेऊन गेलेली, तर दरवाजा आपला फर्निचरमध्ये बनवायचा आहे. छान चॉईस केला आहे दरवाजा पण, मस्त मला आवडला. तुम्ही बघायलाच आता तयार करायला केल्यानंतर व्हिडिओ तर येतीलच कसं बनवणार आहे काय ती दरवाजा.
आज कराय कोण आलं आणि ती परत माघारी गेली.
ती पी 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 पीवाले दादा आले होते पण लाईट नव्हते त्याच्यामुळं, हां त्याच्यामुळं त्यांचं काही काम झालं नाही.
पी पी करायचे. आई गो,
गप्प बस ग, ऐक ऐक ग,
लागलं,
शांत बसायचं नाही अजिबात. खटपट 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 कुठं लागलं सोसत तर काहीच नाही हो का.
हा लागली तर
बस
म्हणून
म्हणू म्हणू काय म्हणू नको, काढते तोंडातून.
काय म्हणत?
अगं ही अगरबत्ती काय सांगू तुम्हाला, गोजूबाईचं ती भावडू मामा आहे का नाही, त्यांनी असंच हो का अशी घेतली होती, आ हो का ही अशीच काडी घेतली होती, अशी काडी ही अख्खी तोंडात गेली होती,
ए काय पण
अख्खी तोंडात गेली होती. त्याला किती दिवस दवाखान्यात नेत होती. तसं तोंडात काय घालत जाऊ नको, ती पोटात टोचायची कुठं बी, एवढी मोठी काडी सोपं आहे पोटात जाणं, त्याच्यामुळे तोंडात कधी काय
काय झालं? माझं पोटात पिन आहे सुई, ते काय करायचं
नाही हे नस नाही.
माझ्या पोटात आहे.
म्हणजे अनुष्का छोटी होती, म्हणजे वर्षाची पण हा वर्षाची असेल, अशी रांगत होती. आणि नाही का आता संध्याकाळचं आपण झोपल्यानंतर साडीची पिन काढून अशी लावून मी उशाला टाकली होती. आणि तिने काय केलं, सकाळचं उठल्यानंतर अशी खेळता खेळता तिने घातली तोंडात, है ना, <laughs> घातली गिळली होती अनुष्काने पिन. पण चिवने आमच्या शेंगदाणा गिळल्याला.
मी तर शेंगदाण्यात गेली.
आणि कुठं गुतला होता, इथं छातीत गुतला होता तिच्या. आणि तिचं नरडा असं वाजायचं, घार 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 इतकं वाजायचं. ते मांजर झोपल्यावर कसं असं करतं गुर्रू गुर्रू गुर्रू, तसं लय मोठ्या मोठ्याने वाजायचं. आणि तिच्या हा आणि तिच्या छातीत गुतलं होतं.
चिवचा फोटो आहे बारक्या बहिणीचा,
आणि माझ्या म्हणजे होतं लक्षात की बाबा ही तेव्हा तेव्हा शेंगदाणं खात होती, तिचं सगळ्यात आवडतं फेवरेट म्हणलं तर शेंगदाणं भाजलेलं, शेंगदाणं खात होती. तिच्या समोर होतं असं बसत होती. आणि अनुष्काने ताट उचललं त्याच्या पुढचं, ताट उचललं म्हणून ही रडायला लागली. रडता रडता ती शेंगदाणा जसा आत गेला त्याचा गुतला होता तिच्या छातीत.
खुकली मी खुकली पण
हां, आणि सारखी ठसकायची ती, ते नाही का म्हणत असं जनावरांच्या ह्याच्या पोटात केस गेल्यानंतर कशी ठसकतात तशी ठसकायची ती. आणि परत परत तिचं सगळं असं पॅक व्हायला लागली होती छाती. आणि हां, मग ती दोन चार परत नी मग मी म्हणायची गुतले, हे म्हणायची नाही पोर गुतलं असतं तर पोरगी कधीची झाली असते असं तसं ती म्हणायचं.
तिची छोटी अजून वर आली अशी सा बरगड्या हात लावले तरी लागतो.
मग परत नी होय ना होय ना करत तिला ब दवाखान्यात न्यायला लावले ह्यांना. तर सोनोग्राफी ह्यांनी करायला लावली, दोन वेळा सोनोग्राफी केली. पहिल्या ह्याच्यात तर काय दिसलं नाही, ती काय झालं होतं पॅक झालं होतं, त्याच्यामुळे पहिल्या ह्याच्यात तर दिसलं नाही. मी म्हणायची गुतले. परत दुसऱ्यांदा सोनोग्राफी केल्यावर त्यात दिसलं. आणि मग चिवला ॲडमिट केली का नाही चिव. आणि मग दोन चार दिवसांनी ती
तिची उलटी झाली आणि त्याच्याशी
निघलं, ती चार दिवस ॲडमिट होती. त्यावेळेस तुला बारकी होती आणि खटपटी इतकी होती की इचरायलाच नको, इचरायलाच नको.
फोटो आहे.
मग ती निघला होता शेंगा, अर्धी पाकळी गुंतलेली होती.
खटपट्यांविषयीच असं होतं बरं का, कोणाविषयी पण नाही.
डॉक्टरला पण विश्वास नव्हता. डॉक्टर डॉक्टर म्हणजे सोनोग्राफी दिसत नसतं, ते बरगड्यांच्या आतल्या बाजूने होतं. एवढी कलाकार बाळ आहेत, त्याच्यामुळे तोंडात काय घालायचं नाही आणि जेवत असताना रडायचं नाही.
नाही
म्हणून तू रडायला लागली, पप्पा काय म्हणतात,
नको.
रडू नको, कारण चांगला अनुभव घडलाय आम्हाला त्याच्यामुळं. आणि तुला काय सांगतात, तिला रडवू नको.
गजर खातानी
हां, खातानी रडायचं नाही अजिबात सुद्धा.
आणि शेंगदाणा खाताना पडले त्यांना.
शेंगदाणा खाताना पण रडायचं नाही. बरं, तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि तुम्ही म्हणता सकाळपासून संदीप दादा व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर हे जरा गेलेत कामानिमित्त बाहेर गेलेत. रात्री रात्री अकराच्या आसपासच ते गेलेले आहेत. आज संध्याकाळी येतील, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत येतो म्हणले ते. इथं अर्जंट काम निघालं होतं, त्याच्यामुळे त्यांना जावं लागलं. हां, येतील ते. आहे ना चिवा? चिवाला तर पप्पा गेलेले पण माहीत नाही. माहिती आहेत का? हां, नाही माहिती तिला, माहिती नाही.
मी झोपलेली अकरा वाजता गेली.
हां, झोपली होती ती. असू द्या, बनवते आता
आणि तो अकरा वाजता गेली, तुम्ही तुला झोपलेली कसं काय माहिती अकरा वाजता गेलतो?
स्वयंपाक वगैरे बनवते. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा सगळ्यांनी, आणि गुड नाईट सगळ्यांना.
आताच मम्मी म्हणली की अकरा वाजता म्हणून.
आणि तुम्ही कोणती भाजी करणार आहे ती सांगा.
आम्ही मेथी.
मेथी नाही आपल्याला,
हो, मी तिथं काढून ठेवली आहे.
शेवची भाजी, शेव.
मेथी आपण उद्या करू डब्याला.
हो, मेथी मी तिथं काढून ठेवली तो भाजी भाजी
इकडे बघ की, मेथी उद्या करू आपण. नाही
अगं
मेथी तिथं काढून ठेवली.
पण उद्या हाफ डे या, उद्या शनिवार आला.
उद्या सकाळची शाळा आणि त्याच्या दिवस
उद्या हाफ डे आई पण परवा दिवशी सुट्टी आणि मग अजून सोमवारी सुट्टी असं.
दोन दिवस.
नाही ग, सोमवारी कशा सुट्टी आहे? सारखी सुट्टीच असा, मग शाळेत कसं ग अनुष्का? शिकवायचं कधी ग? आणि तुम्ही शिकायचं कधी ग?
सोमवारी सुट्टी, मंगळवारी शाळा, बुधवारी शाळा, गुरुवारी सुट्टी, शुक्रवारी सुट्टी, शनिवारी हाफ डे आणि रविवारी सुट्टी.
आज पण सुट्टी होती अनुष्काला आणि त्यांना. त्यांच्या शाळेत काहीतरी जरा कोणतरी डेट झालं होतं. शाळेत नाही म्हणजे शाळेच्या,
शाळेचे अध्यक्ष त्यांची धर्मपत्नी.
हां, तर असं काहीतरी झालं होतं, त्याच्यामुळे अनुष्काला ह्यांना सुट्टी होती शाळेला. आणि काल पावसामुळे सुट्टी होती, तर आज ह्याच्यामुळे सुट्टी आहे.
काल पाऊस होता, शाळा पण होती, म्हणून पावसामुळे जायचं आलं नाही.
सकाळी माझा मूड नव्हता आणि का नाही मोबाईल घेतला आणि बसली.
हां, आणि काय उड्या मारल्या, कशा उड्या मारल्या ग?
झोपेतनं उठल्या उठल्या मोबाईल घेतला
<laughs>
दनादन
घेतला आणि मला का नाही मम्मी झो मला का नाही मम्मी झोपेतनं उठवत होती.
चिऊ एकदा तिने उड्या कशा मारल्या ते दाखव ग.
दम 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 दम.
कशा मारल्या ग?
मम्मी मला झोपेतनं उठवत होती. मी म्हणते शाळेत जायला नको. मोबाईल घेतला आणि मेसेज बघितला, मला इतका आनंद झाला.
हम्म.
आणि हो, मम्मी म्हणली की सुट्टी असून आज तुम्हाला. मला वाटलं मला वाटलं की उद्या शाळेत जायला नको, आणि मला शाळेत ध्यानच होत नाही.
अगं बाई, मग इतका अभ्यास करते, इतका अभ्यास करते, रोजची सात आठ पानं लिहिती.
अगं मी सांगते ना मला.
अगं बघ बाबा, ते जाय का? हा,
आणि हो का, मी सकाळ मी ना मला उद्या शाळेत जाया नको, मला शाळेचं ध्यानच होत नाही. आणि मग मी उद्या सकाळ बघितलं तर मेसेज आला या सुट्टी या, मला इतका आनंद झाला, मी अशा दना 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 उडी मारल्या ना, मला इतका आनंद झाला.
मॅसेज आलाय बाई, कशाचा? हा बरं, जा आता, बस. बाय सगळ्यांना. तुम्ही काय भाजी करणार आहे ते पण सांगा.
Bye bye bye
आम्ही शेवची भाजी करणार आहे.
bye bye
bye.
Bye सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, good night, take care, bye bye.
हा, आणि एक विनोद.
झोपल्यात का तुम्ही?
गुड
इतकं बोलायचं नाही नीट.
भाजी करणार आहे.
गुड नाईट, चांगली झोप, चांगले झोप लागायला, स्वीट ड्रीम, चांगले स्वप्न पडायला आणि टेक केअर, बेडवर खाली पडू नये म्हणून.
व्हिडिओवर खाली पडलं.
किंवा <laughs> बाय.
चिव शांत बोलायचं आणि हळू बोलायचं.
Bye.
अनुष्का कशी बोलली?
Good night, sweet dream, take care, bye bye. आणि धमकी.
बाय.
अगं काय करते तर?
झोपलास का? Good evening.
बया
बाय.
Bye.
हुशार.